हॅलो नमस्कार. तर आम्ही ना इकडे किराणा भरत आहोत.
घेऊन ये बॅगा 10-5 रुपये आज जिरे लागत जास्त.
किराणा आणला, बऱ्याच दिवसाचा किराणा नव्हता, तर म्हटलं चला पोरींनी काल किचन साफ केलेलं आहे. तर बघा आज दिसतंय.
तेवढं बस.
ते वैष्णवी आहे आणि ही खाली बसली ही सपना आहे.
असं
तिकडे पाहिजे जरा, हाय कर ते बघा, हा ती भरती आहे.
आम्ही हे भरते मग.
हा धना पावडर भरती आहे. बराचसा किराणा खाली असा ठेवलेला आहे, बाकी सगळं आवरलं आहे. उद्या थोडासा घरगुती प्रोग्राम आहे, पाहुणे येणार आहे, तर मग उद्या काही वेळ नाही मिळणार, तर मग आजच ते आवरून ठेवता येईल. मला तर ब्लाऊजच स्टिच करायचं आहे, पण आले मी 10-15 मिनिटासाठी. तर हे बघा, हे आमचं किचन, हे असं किचन आहे आमचं.
काही दिवसांनी ते नाही राहणार.
हां तिकडे होणार आहे काम चालू आहे, मी तुम्हाला दाखवेल आता गेले ना उद्या वगैरे, तर मग तुम्हाला चालू आहे कन्स्ट्रक्शनचं काम, थोडंसं प्रोसेसमध्ये.
याच्यात धना पावडर होती वाटते स्वप्न.
तर चला किराणा भरूया आमच्यासोबत या.
तुम्हीच होती. बोल बोल, काय म्हणती? ना रील व्हिडिओ बनवता युट्यूबचा आणि आम्ही दोघी भरतोय. आत्ताच आणला त्यांनी, उद्या सवासनी ना. हा मग त्याच्यामुळे म्हणून घ्या म्हणलं. खेळतोय त्याच्या पप्पा आता उद्या नाही परवापासून पाहतो डायरेक्ट. उद्या आता हे कार्यक्रम आहे रविवार सोमवारपासून पाहतो, सोमवारी डायरेक्ट ना. मग तिकडे पाऊस जास्त आहे अगं, इकडे नाही पाऊस. अगं इकडे ऊन पडलंय, मी आत्ता कपडे धुवून टाकले पोरी. काहीच नाही, ओके मध्ये फक्त एकीची मान भरली होती जरा काल, बाकी नाही काय. लचकली अगं ते उभं धरलं नाही गेले असं काहीतरी याच्यामध्ये.
चहा पावडर आहे ते
हा
बडीशेप आहे का? जिरे जिरे भरपूर आणले.
लिहिलं होतं मी, मला ती वस्तू जास्त लागली पाऊस अगं किराणा
किती ग्रॅम आहे ते? 250. तर इथं चालू आहे भरायचं काम, एक एक डब्बा. तर अशा पद्धतीने किराणा आणला जातो आणि भरला जातो. तर हा साखरेचा डब्बा, तर 10 किलो साखर लागते आम्हाला, भरपूर साखर लागते. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घरात गोडचं प्रमाण खूप आहे.
कसं काय होतं काही कळत नाही.
कसं काय होतील? नाही होणार.
कोणी काय उचकून टाकीत होते. अहो धरा बरं डबा.
वरती नको ठेवू वैष्णवी तो डबा, हा जास्त वजन आहे त्याला.
नाही धरा ना, या इथं ठेवावं लागणार तो डबा. हे इथं ठेवा ना डाळीच्या साईडला.
नाही नाही, त्या कोपऱ्यात ठेव. हां तिथं ठेव, खालच्याच कप्प्यात ठेव, वरती नको ठेवू, तो जड येईल.
चम्मच दे.
याचं काय वेगळं आहे, याचा सरबत सरबत चालू आहे ना, सरबत
लिंबू पाणी द्या. लगेच लक्षात नाही राहत मग.
खाली ठेवते पातेल. ती त्या त्या दिवसाची ती मटकी भुंग्यावाली चवळीला आहे नको टाकू, थोडीशी
बस टाक ना मग.
टाक टाक.
सुकी करू याची आपणच आहे आता खायला.
हिरव्या मिरची
बस छोटू दादा साईज. पप्पा, भंगार विकू नका, विकू नका भंगार, मला पाहिजे. ते भांड्यावर द्यायचं भंगार.
कोणतं भांडे?
तो त्याचं दुकान आहे भांड्याचं. आमच्या घरात जेवढे भांडे आहेत त्याच्यातले निम्मे भांडे त्या बाबाच्या इथले. बस बस.
तर किराणा भरून झाला आणि बरोबर 5 वाजता मी गेलेली आहे इकडे दूध आणायला. परवाच्या दिवशीचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवलेला होता. तेव्हा काय झालं की चिखल होता, त्याच्यामुळं दूध काढायचं काय मी दाखवलेलं नव्हतं. तर इथे आम्ही 15 ते 17 वर्षापासून दूध घेतोय. हे आहे देवाभाऊ आणि दूध असं डायरेक्ट आम्हाला दिलं जातं. तर बघा, तर मी आता इथे दूध घेते आणि ही जी आहे ना ती देवाची मिसेस आहे. तर हिचं नाव तुम्हाला मी परवाच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे, परत एकदा सांगते. हिचं नाव अमृता आहे आणि तिला आमरीच म्हणतात. तर 4 लिटर दूध मी इथे घेतलेलं होतं. काय 50 रुपये लिटर आहे हे दूध आणि पाण्याचं एकही थेंब नाही, अगदी प्युअर दूध आहे. तर अशा पद्धतीने मी दूध घेत असते.
भाभी, माझं पण आहे बरं का.
तर तुम्हाला मी शेअर करणार होते सांगितल्याप्रमाणे, तर ते शेअर पण केलेलं आहे. तर मी कुठून दूध आणते आणि हेच दूध आम्हाला खूप आवडतं. तर चहा खूप घट्ट होतो ह्या दुधाचा. तर माझं दूध घेऊन झालेलं आहे आणि मी जात आहे आता घरी. पण माझे कस्टमर आणि कारागीर मैत्रिणी सगळे येऊन बसलेले आहेत. तर भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.